विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा बॅनर्सने dhule शहर भीममय, भीमनगरची रोषणाई लक्षवेधी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त धुळ्यातील पूर्णाकृती पुतळा परिसरासह जेल रोडचं डांबरीकरण. हनुमान जयंतीनिमित्त लालबाग हनुमान मंदिरात हनुमान चालिसा पठणासह भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम. श्री आई एकविरा देवी यात्रोत्सवानिमित्त धुळ्यात देवीची नवीन चांदीच्या मूर्तीची पितळी रथातून भव्य मिरवणूक. हनुमान जयंतीनिमित्त dhule शहरातील प्राचीन पंचमुखी हनुमान मंदिरात जन्मोत्सव भक्तिभावाने साजरा. आणि चैत्र शुद्ध चतुर्दशीनिमित्त धुळ्यातील श्री एकविरा देवी मंदिरात हजारो भाविकांची नवस फेडण्यासाठी गर्दी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जगभरात प्रचंड उत्साह दिसून येत आहे. आपलं dhule शहरही दरवर्षाप्रमाणे याबाबतीत अजिबात मागे नाही. dhule शहरातील विविध भागांमध्ये आंबेडकरी जनतेच्या वस्ती आणि कॉलन्या आहेत. त्याचप्रमाणे शहरातील विविध भागांमध्ये आंबेडकरी समाजातील कुटुंबांचं मोठ्या संख्येनं वास्तव्य आहे. त्यामुळे सर्वत्र भीमजयंतीचा उत्साह संचारला आहे. प्रामुख्याने भीमजयंतीचे शुभेच्छा बॅनर्सने संपूर्ण dhule शहर व्यापून टाकलंय. वस्त्या आणि कॉलन्यांसह शहरातील मुख्य रस्ते तसेच गल्लीबोळात देखील भीमजयंतीचे शुभेच्छा बॅनर्स मोठ्या संख्येने दिमाखात झळकत आहेत. विविध पक्ष संघटना, आंबेडकरी चळवळीतील नेते, पुढारी, कार्यकर्ते यांचे शुभेच्छा बॅनर यात प्रामुख्याने दिसत आहेत. या शुभेच्छा बॅनर्समुळे संपूर्ण dhule शहर भीममय झालं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जेल रोडवरील पूर्णाकृती पुतळा परिसरात रस्त्याच्या दोन्ही बाजूंसह मुख्य चौक तसेच बसस्टँड आणि शिवतीर्थाकडे जाणारे रस्ते देखील संपूर्ण बॅनर्सने व्यापून टाकले आहेत. एकंदरीतच भीमजयंतीचा जबरदस्त उत्साह दिसून येत आहे. यात प्रामुख्याने dhule शहरातील साक्री रोडवरील भीमनगर येथील भीमतीर्थ परिसर चर्चेचा विषय बनला आहे. या परिसरातील तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भीमनगरची कमान यावरील आकर्षक विद्युत रोषणाईमुळे डोळे दिपत आहेत. त्याचप्रमाणे भीमनगर समोरील रस्त्यावर मोतीनाल्यापासून तर यशवंतनगरपर्यंत टाकलेली लाइटिंग लक्षवेधी ठरली आहे. त्यामुळे भीमनगरचा नजारा सर्व शहरात चर्चिला जात आहे. माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीने ही आकर्षक सजावट साकारली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. यानिमित्त तेरा एप्रिलपासूनच तर चौदा एप्रिल रोजीच्या मध्यरात्रीपर्यंत dhule शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जेल रोडवरील पूर्णाकृती पुतळा परिसरात लाखो भीमानुयायी अभिवादनासाठी येत असतात. या परिसरात भीमगीतांसह विविध भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. या कार्यक्रमांना लाखोंच्या संख्येने आंबेडकरी जनतेची उपस्थिती असते. हे लक्षात घेऊन जेल रोड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर येथे रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेले खड्डे बुजवून रस्ता डांबरीकरण करण्यात यावं, अशी मागणी दलित पक्ष संघटनांकडून मनपा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली होती. या मागणीची दखल घेऊन dhule महानगरपालिकेने बाबासाहेबांच्या पुतळा परिसरासह जेल रोडवर युद्धपातळीवर डांबरीकरणाचं काम सुरू केलं आहे. भर उन्हात हे काम मनपा प्रशासनातर्फे केलं जात आहे. ठेकेदाराच्या माध्यमातून जास्तीचे मजूर लावून यंत्रसामग्रीसह वेगाने काम सुरू आहे. भीम अनुयायांना भीमजयंतीच्या दिवशी रस्त्याची कुठलीही अडचण येऊ नये, चित्ररथ मिरवणुका सुरळीतपणे मार्गस्थ व्हाव्यात अशा पद्धतीने रस्त्याचं डांबरीकरण केलं जात आहे. यामुळे आंबेडकरी जनतेत समाधान व्यक्त केलं जात आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
हनुमान जयंतीनिमित्त dhule शहरातील गल्ली क्रमांक दोनमधील लालबाग हनुमान मंदिरात शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी सकाळी हनुमान चालिसा पठणाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर विविध धार्मिक पूजाविधी करण्यात आले. भाविकांनी मोठ्या संख्येने येऊन लालबाग हनुमान मंदिरात दर्शन घेतलं. दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. मंदिरातील हनुमान मूर्तीच्या अवतीभोवती आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. तसेच हनुमान मूर्तीला विविध खाद्यपदार्थ आणि फळांचा नैवेद्य दाखविण्यात आला होता. दुपारी मंदिर परिसरात भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. मसाले भात, पुरी भाजी, बुंदी, मठ्ठा, कैरीची भाजी असा विविध खाद्यपदार्थांचा हा महाप्रसाद होता. या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी मंदिर परिसरात प्रचंड गर्दी केली होती. जवळजवळ सायंकाळपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम सलग सुरू होता. या ठिकाणी विविध भाविक सेवा देताना दिसून आले.
मौनात्मक सुंदरकांडाला पन्नास पूर्ण झाले. त्याची पूर्णाहुती सकाळी वाजून चोवीस मिनिटाला भगचं जन्मोत्सव करण्यात आला आणि सकाळी अकरापासून अविरत कमीत कमी पाच ते सहा लोकांचा भंडारा करण्यात आलेला आहे. तर चार वाजेपासून पुन्हा सुंदरकांड, रामरक्षा पठण, आरती, त्यानंतर भजनांचा कार्यक्रम आहे. गेल्या अनेक वर्षापासून लालबाग मारुती मंदिराच्या तर्फे अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. भंडाऱ्यातून जे काही सामग्री आमच्या शिल्लक राहते त्या सामग्री आम्ही गायांचं संगोपन करीत असतो. धुळेकर जनतेला आमचं आवाहन की महाप्रसादाला तुम्ही यावं, दर्शनाला यावं. तुम्ही द्या पैसे किंवा उपयोग कसं हो-, होतं हे सविस्तर तुम्ही स्वतःच्या डोक्यात बघून घ्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीचा यात्रोत्सव आणि चैत्र पौर्णिमेनिमित्त शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी सालाबादाप्रमाणे आई भगवती देवीची नवीन चांदीच्या मूर्तीची पितळी रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. रथाचं नागरिकांनी ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत केलं. चौका चौकात देवीची आरती करण्यात आली. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी सडा रांगोळ्या टाकण्यात आल्या होत्या. रथोत्सवामुळे शहरात धार्मिक आणि चैतन्याचं वातावरण तयार झालं होतं. श्री एकविरा देवी मंदिरापासून रथयात्रेला सुरुवात झाली. रथपूजन खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राघवेंद्र पाटील, तुळशीराम गावित यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, police निरीक्षक धनंजय पाटील, रणजित राजे भोसले, पंकज गोरे, कैलास चौधरी, गुलाब माळी, कमलाकर पाटील, विजय पातशापूरकर, अनिल थोरात, सुनील चौधरी, किशोर चौधरी, निलेश काटे, श्री एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्टचे मुख्य विश्वस्त सोमनाथ गुरव, उपाध्यक्ष संजय गुरव, मनोहर गुरव, नंदलाल सोनवणे, महेश गुरव, सुनील गुरव, पंकज गुरव, विशाल गुरव, बळवंत गुरव, शिल्पकार रंगा आना सेल्फी, सारिका अहिरराव यांच्यासह भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रथ मिरवणुकीत फेटेदारी महिलांसह भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव आणि आमदार अनुप अग्रवाल यांच्या पत्नी अल्पा अग्रवाल यांनी देखील रथ ओढला. रथ मिरवणुकीत श्री बालगोपाल व्यायामशाळा, गल्ली नंबर चौदा, शनी मारुती मंदिर, गायकवाड चौक, कुंभारखुंट, सुभाष पुतळा, गल्ली नंबर सहा, पवनपुत्र व्यायामशाळा, भांग्या मारुती व्यायामशाळा, श्री कोंडाजी व्यायामशाळा, नवभारत चौक, चरणी रोड, खोलगल्ली, मरीमाता चौक, सन्मान लॉज, राजकमल टॉकीज, खंडेराव बाजार, पाचकंदील मार्गे शहर police चौकी, राम मंदिर, महात्मा गांधी पुतळा चौक मार्गाने मोठ्या पुलावरून सरळ नेहरू चौक, गल्ली नंबर सात, बापू भंडारी मठ मार्गाने जाऊन एकविरा देवी मंदिराजवळ रथ मिरवणुकीचा समारोप झाला. देवीचा रथ ओढण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती.
देवीचा आज रथ अ, यात्रा उत्सवानिमित्ताने, चैत्रशुद्ध पौर्णिमा निमित्ताने सालाबादप्रमाणे आई भगवतीचा नवीन भव्य दिव्य असे चांदीची मूर्ती आणि पितळी रथ केलेला आहे. त्याची सुरुवात आज आजपासून सुरू झालेली आहे आणि आता नगर परिक्रमाला आई भगवती जाते आहे आणि सगळ्यांनी त्या रथाचा उत्सवाचा आनंद घ्यावा. रथ ओढायला सगळ्यांना परमिशन आहे आणि रथाचा आनंद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
हनुमान जयंतीनिमित्त dhule शहरातील प्राचीन पंचमुखी हनुमान मंदिरात शनिवार दिनांक बारा जानेवारी रोजी जन्मोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल, police अधीक्षक श्रीकांत धिवरे, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या हस्ते विशेष आरती करीत भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी सौ अल्पा अग्रवाल, ओमप्रकाश खंडेलवाल, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, शहर police ठाण्याचे police निरीक्षक दीपक पाटील, police निरीक्षक सारिका अहिरराव यांनीही हनुमंतांचं दर्शन घेतलं.
मंदिराचे मुख्य पुजारी शिवप्रसाद शर्मा यांनी आरती करून पूजन केलं. dhule शहरातील सर्वच हनुमान मंदिरांमध्ये पहाटेपासून भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. हनुमान जन्मोत्सवाच्या पर्वावर ठिकठिकाणी असलेल्या हनुमान मंदिरांमध्ये सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी गर्दी उसळली होती. मारुतीरायाला फुलमाळ, तेल, शेंदूर अर्पण करीत भाविक मनोभावे पूजन करीत तसेच ठिकठिकाणी श्री हनुमान चालिसा, बजरंग बाण, हनुमान स्तोत्राचा गजर करण्यात आला. जन्मोत्सवानिमित्त अनेक मंदिरांवर महाप्रसाद भंडारा वाटपाचेही कार्यक्रम संपन्न झाले.
मैं पंच हनुमान जी प्राचीन ऐतिहासिक और जी का महाराज में एकमेव मंदिर हनुमान मंदिर, लेकिन हिंदू नहीं। गत दिनों मंदिर हनुमान जी के जन्मोत्सव को मनाया है। पहले हमने वाटिका बनाई, लगभग बीस चॉकलेट की आरास की, इसकी चर्चा पूरे महाराष्ट्र में हुई। कल फल वाटिका थी, पूरी मयूर का है, इसको पुष्प कहेंगे, दर्शन करेंगे तो पता चलेगा एक पुष्प वाटिका जैसे बनी जिसे हनुमान जी बीच में केंद्र बैठे। ये हनुमान जी का मंदिर पुरातन है, जागृत है, लाखों लोगों के हृदय का श्रद्धा स्थान है। आज के दिन भगवान का जन्मोत्सव हुआ और आज तो शनिवार को आई है, तो शनिवार को आने से शत्रु पीड़ा, इसके अलावा आरोग्य संबंधित कितनी भी पीड़ा हो, आज के सिर्फ दर्शन मात्र से और हनुमान जी के आज के प्रसाद मात्र से वो समाप्त हो जाएंगी, इसमें कोई शंका नहीं। तो धुलिया शहर के या जिले के जितने भी तमाम भाविक भक्तजन हैं, उन सभी को मैं आह्वान करूंगा, रात्रि तक आइए। प्रसाद का वितरण सायंकाल में सात बजे प्रारंभ होगा और एक विशाल भंडारे का आयोजन किया गया है, उसका लाभ लीजिए, हनुमान जी का दर्शन लीजिए, अपनी मन का कामना पूर्ण करिए। जय श्री राम, जय श्री राम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
महाराष्ट्रातील पाचवं शक्तिपीठ असलेल्या खानदेश कुलस्वामिनी श्री आई एकविरा देवी मंदिरात चैत्र शुद्ध चतुर्दशीनिमित्त नवस फेडण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यातून भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी होती. मंदिर परिसरात नवस फेडण्यासह विविध धार्मिक पूजाविधीचे कार्यक्रम पार पडले. एकविरा देवीच्या यात्रोत्सवाला शनिवारपासून सुरुवात झाली. यात्रेत पूजा साहित्य आणि खेळणी तसेच विविध घरगुती आणि शोभेच्या वस्तूंसह निरनिराळ्या वस्तूंची दुकाने लावण्यात आली आहेत. तसेच मिठाई आणि खाद्यपदार्थांचेही स्टॉल्स लावण्यात आले आहेत. नदीपात्रात विविध प्रकारचे रहाट पाळणे आणि त्यांचा झगमगाट सुरू झाला आहे. यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात कडेकोट police बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. देवीच्या मंदिर परिसरात नदीपात्रात मोठी यात्रा भरली आहे. लाखो भाविकांची गर्दी या निमित्ताने होणार आहे.
श्री एकविरा देवी रेणुका माता मंदिर ट्रस्ट dhule, आज एकविरा देवीचे यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. आज चतुर्दशी म्हणजे चौदस निमित्ताने आज आई भगवतीचा नवसपूर्ती जाऊळ शेंडी असा उतरवण्याचा कार्यक्रम चालू आहे. आज जवळजवळ आमचा तेराशे जवळ होतील असा आमचा अंदाज आहे आणि जवळजवळ एखादी लाख भाविक दर्शन घेतील. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला बहुसंख्य प्रमाणातनं ग्रामीण भागातनं भाविक आलेले आहेत. ग्रामीण भागातनं आहेत, गुजरातमधून आलेले आहेत, मध्य प्रदेशमधून आलेले आहेत. आत्ता तर कोल्हापूरचे भाविक पण आता मला भेटून गेले, कोल्हापूरचे भाविक पण या ठिकाणी आलेले आहेत. आणि नवसपूर्ती, अभिषेक आणि लहान बालकांचं जाऊ शेंडी असा कार्यक्रम चालू आहे. त्याने उद्या आई भगवतीची चैत्र शुद्ध पौर्णिमा असल्या कारणाने सालाबादप्रमाणे यावर्षी रथोत्सव होणार आहे. रथोत्सव सकाळी नऊ वाजेला सुरुवात होईल. मंत्रीगण आदी राजकीय क्षेत्राचे, धार्मिक क्षेत्रातले सर्व पदाधिकारी यांच्या साक्षीने रथोत्सवाला सुरुवात होईल. आणि रथोत्सव हा पूर्ण महानगर dhule महानगरीतनं फिरून कमीत कमी बारा ते तेरा तास ही मिरवणूक चालते. आणि या मिरवणुकीत सर्व प्रकारचे वाद्यवृंद, महिला मंडळ सहभाग होतात. काही प्रत्येक खुंटावर लोक भाविकांची सेवा म्हणजे कोणी प्रसाद देतं, कोणी थंड पाणी देतं, कोणी ताक वगैरे असं उन्हाचा भाव सगळं असं वाटून लोकांचं हे करतात. आणि उत्सवात ही पालखी मिरवणूक मिरवणूक होते. या मिरवणुकीत जवळजवळ आज आता हा रथ आमचा पितळी तामिळनाडूमधून बनवून आणलेला आहे. याचं तिसरं वर्ष आहे. याच्यापूर्वी पालखी होत होती, पालखीनंतर आता रथात रूपांतर झालं आहे. तरी भाविकांनी ह्या यात्रा उत्सवाचा सर्वांनी आनंद घ्यावा आणि तेरा तारखेपासून यात्रा उत्सव सलग पंधरा दिवस चालेल. तर यात्रा उत्सवात पांझरा नदीच्या तीरी असल्या कारणाने पांझरा नदीत मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. लहान मुलांचे खेळणे पाळणे, मोठमोठे दुकानं येतात. तर त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, आई भगवतीचा आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.